नमस्कार मंडळी, मी Pradeep Shivgan. ReelGaadi प्रोडक्शनच्या वा कमाल या कवितांना वाहिलेल्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्र, अशा काही कविता असतात ज्या कवितांना निवेदनाची गरज नसते. मुळात निवेदन असूच नये अशा वाटणाऱ्या कविता असतात. तशीच ही कविता आहे, ऐकूया.
नमस्कार. माझं नाव प्रवीण रायबागकर. मी Pravinda या नावाने कविता लिहितो. ReelGaadi प्रोडक्शनसाठी ही माझी सर्वात लाडकी, सर्वात गाजलेली, पारितोषिक प्राप्त अशी कविता पाठवताना मला खूप आनंद होतो आहे. कवितेचं शीर्षक आहे चप्पल. थोडीशी वेगळ्या धाटणीची कविता आहे, तर आपल्यासाठी सादर करतोय चप्पल. माझ्या चिंतनाच्या खोलीतून एक मंजूळ आवाज आला. माझ्या चिंतनाच्या खोलीतून एक मंजूळ आवाज आला. कधीतरी सवड असेल तेव्हा हाय म्हणत जा की मलाही. कधीतरी सवड असेल तेव्हा हाय म्हणत जा की मलाही. मी चपापून पाहिलं, एकटाच मी इथे, मग हे कोण बोललं? मी चपापून पाहिलं, एकटाच मी इथे, मग हे कोण बोललं? तुझ्या प्राणप्रिय प्रेयसीच्याही आधीपासूनची तुझ्या तळव्यांची दासी, तुझी चप्पल. कोपऱ्यातून पुन्हा आवाज आला. चप्पल बोलायला लागली. मी अवाक झालो, बिथरून गेलो. चपलीला म्हणालो, हाय, तुझं म्हणणं तरी काय? चपलीला म्हणालो, हाय, तुझं म्हणणं तरी काय? तशी चप्पल म्हणाली, खूप वर्षापूर्वी गुलाबी थंडीच्या सुरुवातीला मला प्रेमानं बनवलं गेलं, सजवलं गेलं, नक्षीदार लाकडी पेटीतून संगमरवरावरती उतरवलं गेलं. राणीच्या मौशार गोऱ्या पायातून मी रोज राजमहालात फिरत होते, गालीच्यावरती बागडत होते. नक्षीदार लाकडी पेटीत मला पुन्हा जपून ठेवलं जात होतं. मग मला कळून चुकलं, हिचं काहीतरी बिनसलंय. मी म्हणालो, अगं पण मी तर तुझ्यावरती उपकारच केलेत. बंद कोंडलेल्या आयुष्यातून तुला मुक्त मोकळं स्वातंत्र्य दिलंय. तशी चप्पल सटकली, तशी चप्पल सटकली. म्हणाली, इथेच तर झक मारली. माझी अवस्था अगदी दयनीय झाली आहे. माझी अवस्था अगदी दयनीय झाली आहे. मातीतून, चिखलातून, काट्याकुट्यातून, परसाकडच्या वाटेतून कुठं कुठं फिरवलंस.
मातीतून, चिखलातून, काट्याकुट्यातून, परसाकडच्या वाटेतून कुठं कुठं फिरवलंस? आता जरा मी सावध झालो. चतुरपणा एकवटून म्हणालो, हो, पण दिल्लीलाही घेऊन गेलो, ताजमहालात घेऊन गेलो, बेंगलोरच्या बागातून सुद्धा फिरवून आणलंच की तुला. तशी चप्पल पुन्हा तडकली. तशी चप्पल पुन्हा तडकली. पुरे पुरे, स्वार्थी जगातले स्वार्थी सारे. अरे 70 किलोचं वजन सांभाळते म्हणे ताजमहालात नेलं. 10 रुपयांऐवजी 5 रुपयाची घासाघीस करून मला रॅकमध्ये ठेवून आत कोण गेलं? माझ्या करवी हजारो किड्या मुंग्यांची कत्तल करता. माझ्या करवी हजारो किड्या मुंग्यांची रोज कत्तल करता आणि एखादं पाप धुवायला देवळात जाताना मलाच बाहेर ठेवता. तुमची रीतच अजब आहे. तुमची रीतच अजब आहे. आमच्याकडे हे असलं काही नसतं. तुमची रीतच अजब आहे. आमच्याकडे हे असलं काही नसतं. तुम्ही सोयीनं सोयीस्कर पार्टनर बदलता, पण जोडीदारातला एक जरी नसला तरी आमचं पाऊल मात्र अडतं. जोडीदारातला एक जरी नसला तरी आमचं पाऊल अडतं. धन्यवाद. ही कविता कशी वाटली ते जरूर कळवा.
कमाल. ही कविता ऐकून तुम्हाला काय वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि चप्पल किंवा अशी एखादी गोष्ट घेऊन आपल्या आयुष्याशी ती जोडून बघायची, अशा प्रकारचे प्रॅक्टिकल्स आम्ही आमच्या रंगशाळेत करतो. म्हणजे मुलांना आम्ही सांगतो की पंखा तुमच्याशी बोलायला लागला तर, हा दरवाजा तुमच्याशी बोलायला लागला तर काय बोलेल, अशा ॲक्टिव्हिटीज आम्ही मुलांना घेत असतो, ज्यामुळे त्यांची सर्जक वाढ होत असते. त्यांना अनेक गोष्टींमधल्या, सजीवांमधल्या संवेदनशील बाबी लक्षात येत राहतात आणि नट हा अधिक संवेदनशील बनतो, बनायला हवा, असायला हवा, अशा अर्थाने हे रंगशाळेचं काम चालतं. ही कविता ऐकल्यावर मला हे आठवलं म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं. तुम्हाला नक्की काय वाटतं हे कळवा आणि ही कविता कशी वाटली हे कवींना सांगायला म्हणजे कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कवी असाल किंवा तुमच्यापैकी तुमच्या मित्रपरिवारांमध्ये कोणी कवी असेल तर त्यांच्या कविता जरूर पाठवा. पुन्हा भेटू नवीन कवीसह, नवीन कवितेसह. धन्यवाद.